नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण monsoon संदर्भात महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघतोय. monsoon 12 जूनपर्यंत महाराष्ट्रात दाखल होणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून सांगण्यात आलेली. नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या हालचालीवरून संकेत मिळालेले आहेत. मे महिन्याच्या तीव्र उकाडा आणि अवकाळीचा सामना करणाऱ्या महाराष्ट्रात यंदा मान्सूनचे आगमन 10 ते 12 जूनपर्यंत होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सूनचे आगमन वेळेपूर्वी होत असून नागपुरात 12 जूनपर्यंत मान्सूनच्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या कन्याकुमारीच्या आसपास चक्रीवादळ स्थित आहे. तसेच केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा असून त्याच्या आसपास मराठवाड्यापर्यंत त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही परिस्थिती मान्सून आगमनासाठी पूरक असल्याची माहिती हवामान तज्ज्ञाकडून मिळालेली आहे. 28 मेपर्यंत केरळमध्ये monsoon दाखल होणार आहे. नैऋत्य monsoon साधारणपणे 1 जूनच्या आसपास देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावतो. मात्र सध्या तयार झालेल्या परिस्थितीनुसार तो त्यापूर्वीच म्हणजे 27 ते 28 मे दरम्यान केरळच्या किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर 10 ते 12 दिवसात तो अरबी समुद्रात आणि तिथून महाराष्ट्रामध्ये धडकेल असा अंदाज या ठिकाणी हवामान तज्ज्ञाकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर मान्सूनचं आगमन 12 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तुम्हाला काय वाटते, monsoon 12 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये दाखल होणार का? नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर दिलेल्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.